गडहिंग्लजमध्ये ७०००हून अधिक मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज केली अदा. गोडवा वाढवणाऱ्या शुभेच्छा आणि जिलेबी वाटप. शांततेसाठी प्रार्थना, गळाभेटीतून ऐक्याचा संदेश.
गडहिंग्लज शहरात रमजान ईद उत्साही वातावरणात साजरी झाली. वडरगे रोड येथील ईदगाह मैदानावर ७०००हून अधिक मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज अदा करत ईद उल फित्र निमित्त प्रार्थना केली. कडक उन्हाचा तडाखा असूनही महिनाभर उपवास व तरावीह पठण करत सर्वांनी श्रद्धेने ईद साजरी केली. नमाजनंतर मौलाना मेहमूद रजा यांनी खुतबा पठण केले. यावेळी शांतता, सलोखा, बंधुता, सर्व धर्म समभाव आणि देशाच्या सुरक्षिततेसाठी प्रार्थना करण्यात आली. एकमेकांना गळाभेटी देत ईदच्या शुभेच्छा देत सौहार्दाचा संदेश दिला गेला. पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांनी चोख बंदोबस्त ठेवत उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे संतोष चिक्कोडे व त्यांच्या सहकार्यांनी सर्वांना जिलेबी वाटप करून शुभेच्छा दिल्या. आम्ही भारतीय गडहिंग्लजकर संघटनेचे डॉक्टर MS Belgundri, Ganpatrao Patole, Satappa Kamble, Siddharth Banne, Kumar Patil, प्राध्यापक शिवाजीराव होडगे, बाबूराव आयवाळे आदींनी सहभाग घेतला. कार्यक्रमाचे नियोजन मंजूर मकानदार, इशाद मकानदार, रफिक पटेल, अल्ताफ शानेदिवान, ताहिर कोचरगी, नूर अत्तार, फिरोज मनेर, झाकीर संदी, परवेज शेख, जावेद खलीफ, गौस मकानदार व दादा JM ग्रुपने केले होते. आभार उनुस नाईकवाडी यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.